नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या आवडत्या चॅनलवर. आज आपण जाणून घेणार आहोत घरात सुख आणि शांती टिकवण्यासाठी काही अत्यंत सोपे पण प्रभावी उपाय. घर म्हणजे फक्त भिंती नव्हे, तर ती एक ऊर्जा असते आणि ही ऊर्जा सकारात्मक ठेवणं हे आपल्याच हातात असतं. तर पहिला आपण जाणून घेऊया भाग 1, वास्तुशास्त्राचे उपाय. नंबर 1, मुख्य दरवाजाची स्वच्छता. घराचा मुख्य दरवाजा हे सकारात्मक ऊर्जेचं प्रवेशद्वार असतं. दररोज सकाळी दरवाजाजवळ रांगोळी काढा, सडा घाला आणि कुंकू हळद लावा, शुभचिन्ह लावा. नंबर 2, तुळशीचे स्थान. घराच्या उत्तर किंवा पूर्व दिशेला तुळशीचे रोप लावा. सकाळ संध्याकाळ दिवा लावा आणि तुळशी वंदना करा. हे घरात सात्विकतेचं प्रतीक आहे. नंबर 3, देवघर ईशान्य दिशेला. देवघर नेहमी ईशान्य कोपऱ्यात असावं. दिवा नेहमी उजव्या हाताने लावा आणि दररोज शुद्ध मनाने पूजा करा. नंबर 4, झोपेची योग्य दिशा निवडा. डोकं दक्षिणेकडे आणि पाय उत्तर दिशेकडे ठेवा. यामुळे मन शांत राहतं आणि झोप गुणकारी होते. भाग 2, आध्यात्मिक उपाय. शांती मंत्र स्तोत्र पठण. रोज सकाळी किंवा संध्याकाळी शांती मंत्र, दुर्गा स्तोत्र किंवा रामरक्षा पठण करा. घरात एक आध्यात्मिक लहर उमटते. नंबर 2, शनिवारी दीप लावा. प्रत्येक शनिवारी नारळाच्या तेलाचा दीप लावा. विशेषतः अमावस्येला हे केल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा निघून जाते. नंबर 3, रोज 5 मिनिटे ध्यान. रोज फक्त 5 मिनिटे डोळे बंद करून ओमचा जप करा. घरात शांततेची लहर पसरते आणि वैचारिक मतभेदही कमी होतात. भाग 3, घरगुती साधे उपाय. नंबर 1, संवादात प्रेम ठेवा. घरात प्रेमाने बोला, कटू शब्द टाळा, एकमेकांचं ऐका आणि समजून घ्या. नंबर 2, फूल व सुगंध वापरा. ताज्या फुलांचा उपयोग करा. अगरबत्ती, धूप, कापूर यामुळे घरात प्रसन्नता टिकते. नंबर 3, सकारात्मक वाक्ये वापरा. रोज सकाळी म्हणा, आजचा दिवस चांगला जाईल, माझ्या घरात शांती आणि समाधान आहे. हे शब्द आपोआप सकारात्मक ऊर्जा निर्माण करतात. तर मित्रांनो, हे होते काही अत्यंत सोपे पण प्रभावी उपाय जे तुमच्या घरात सुख, समाधान आणि शांती टिकवून ठेवतील. जर ही माहिती आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.